नमस्कार, मी prajakt Zaware. आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये कोणी ना कोणी सामावलेला असतो, प्रत्येकामध्ये एक खूप मोठी शक्ती असते. या शक्तीचाच प्रत्यय माझ्या काही मित्रांकडे बघितला तर मला येतो. त्यांच्यामध्ये असणारी ऊर्जा, त्यांच्यामध्ये असणारी कल्पनाशक्ती, त्यांच्यामध्ये असणारी इतरांपेक्षा वेगळं काही करण्याची असणारी क्षमता ही आपल्या समोर सर्वांसमोर आणण्याचा याच्यातनं मी प्रयत्न करणार आहे. असाच एक माझा मित्र, एक तरुण कवी, नवोदित कवी, ज्याच्यामध्ये कविता करण्याची एक प्रचंड ऊर्जा आहे, त्याची एक कविता घेऊन मी आपल्या समोर येतोय. त्या कवीचं नाव आहे dadasaheb thete. असाच एक उत्तम कवी dadasaheb thete. dadasaheb thete हे माझे मित्र आहेत. यापेक्षा त्यांनी कवी केलेली कविता ही सर्वोत्तम आहे असं मला वाटतं. त्यांचीच एक कविता मी कोण. प्रत्येकजण आपल्याला शोधायचा प्रयत्न करतो, मी कोण, अध्यात्माच्या मार्गाने जातो, अजून इतर वेगवेगळ्या मार्गाने जातो आणि मी कोण हा प्रश्न शोधायचा प्रयत्न करतो. तर हा मी कोण या कवितेतनं याचा उलगडा आपल्याला नक्की होईल असं मला वाटतं. मी कोण, प्रश्न मोठा, हरवलेलं उत्तर, तरीही घेतोय शोध मीपणाचा. रोज असंख्य पैदावार उगवती आणि खुडती, रोज असंख्य पैदावार उगवती आणि खुडती, त्यातला म्हणायला मी एक. आज माझी ओळख कुणाचा मुलगा, कुणाचा बाप, कुणाचा नवरा, कुणाचा प्रियकर, कुणाचा भाऊ, कुणाचा मित्र, की मग याच गर्दीत हरवलेला एक अनामिक आत्मा. कोण मी? माझ्या येण्यानं आणि माझ्या जाण्यानं काही फरक पडेल असं काय बाळगतो, काय अस्तित्व मी? ना मी पोशिंदा, ना मी शोषिंदा, ना मी चित्रकार, ना मी कलाकार, ना मी गायक, ना मी नायक, ना मी कवी, ना समाजसेवी, ना मी वक्ता, ना मी भोक्ता. मग मी कोण? मग मी कोण? मी फक्त एक प्रेक्षक. रडू आलं तरी टाळ्या वाजवणारा, हसू आलं तरी टाळ्या वाजवणारा, हर्ष दाटला तरी टाळ्याच वाजवणारा, संघर्ष असला तरी टाळ्याच वाजवणारा. मी प्रेक्षक, पाहण्यात आणि मानण्यात सुख मारणारा टाळकुट्या प्रेक्षक. याच्या त्याच्या माग जयघोष करत हाजी हाजी करणारा प्रेक्षक. माझं सुख, माझं दुःख, माझा संबंध भावना नेहमीच इतरांवर अवलंबून, कारण मी एक प्रेक्षक. अज्ञात अपघाती मेले बातमी होते, त्या अपघातातला काय एक मी? सुनामी येते, लाखो जातात, त्या लाखोतला का मी एक? भूकंपाचे बळी हजार, त्या हजारातला काय एक मी?
रोगाच्या साथीत दगावलेला का तो व्याधीग्रस्त रुग्ण मी? केवळ गर्दीचाच का एक भाग मी? मग या जगण्यात वेगळेपण ते काय? ह्या मीपणाचा रोमांच तो काय? मी काय व्हावं? मी असा वादक व्हावा दुनिया तालावर नाचवणारा. मी असा गायक व्हावा बेधुंद मनाला करणारा. मी असा नर्तक व्हावा पंगूलाही उभारी देणारा. मी असा नट व्हावा दगडालाही पाझर फोडणारा. मी असा समाजसेवी व्हावा मुर्द्यालाही जगणं शिकवणारा. की माझ्या जाण्यानं रडेल आसमंत सारा. सृष्टी बसेल विधवेसारखी जणू हरवलाय तिचा प्रत्येक नजारा. तो हवा होता, तो हवा होता या शब्दात अडकावा समाज सारा. तो हवा होता या शब्दात अडकावा समाज सारा. त्याच त्याच तोच्या शोधात मी, मी कोण? तर तो मध्ये अडकलेला मी, तो मध्ये अडकलेला मी. जय हिंद.